आज social democratic party of India SDPI Aurangabad जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर आम्ही एक आंदोलन करत आहे. सध्या शहरमध्ये महानगरपालिका कडून जे बुलडोजर कारवाई चालत आहे, याचा विरोध आम्ही करत आहे, कारण ते बुलडोजर कारवाई गैरकानूनी आणि अवैध आहे. आमच्या मानणं आहे की पहिले लोकांना पुनर्वास करायचे, त्यांच्या मुआवजा द्यायचे, नंतर जे आहे तो बुलडोजर कारवाई करायचे, हेच आपलं संविधान सांगते आणि सुप्रीम कोर्टचे पण अशीच मार्गदर्शन आहे. याच्यात आता सध्या जे बुलडोजर कारवाई करा किंवा जे होतं गुंठेवारीच्या नावावर लोकांमध्ये भय आणि लोकांमध्ये जे डरचा माहोल, भीतीचे वातावरण तयार केलेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही आहे. आमचं म्हणणं आहे, हा देश डेमोक्रेटिक देश आहे, संविधानिक देश आहे. आपल्या देशात जे आहे तो हिटलरशाही चालत नाही आणि चालणार पण नाही, आम्ही चालू देऊ पण नाही.